पुढचे भाग समजून घेण्यासाठी मागचे भाग नक्की ऐका. अविकाला जाणवलं, ठाकूर कुटुंबाशी ओळख झाल्यापासून ती कॉफी जास्त प्यायला लागली होती, जेव्हा की ती मूळतः चहाची शौकीन होती. मग मी तुला नक्की कसं मदत करू शकते? अविकाने गोंधळून विचारलं. याचं सरळ उत्तर नाही आहे अविका, ध्रुव विचारात गुंतलेल्या सुरात म्हणाला. पण आधी मला हे जाणून घ्यायचं आहे की तुला खरंच खात्री आहे का की रोशनीला माझ्याबद्दल थोडं तरी काही वाटतं? त्याने विचारलं. माझ्या मते तसं असावं, अविकाने जपून उत्तर दिलं. तिने कधी शब्दांनी सांगितलेलं नाही आणि तिचं वागणं बघता कोणीही नक्की सांगू शकणार नाही. पण मी काही गोष्टी पाहिल्या ज्या वेगळ्या अर्थाने घेतल्या जाऊ शकतात, ती म्हणाली. पण त्याला फार आशा नको वाटून दिल्या. ठीक आहे, ध्रुव म्हणाला. मला तुझ्याकडून हे कळवायचं आहे की तिला माझ्याबद्दल काय वाटतं, तो गंभीरपणे म्हणाला. अविकाचे डोळे आश्चर्याने विस्फारले गेले आणि ती ध्रुवकडे बघत राहिली. तुझं म्हणणं काय? मी शोधून काढावं की रोशनीला तुझ्याबद्दल काय वाटतं? ती म्हणाली. तिच्या आवाजात स्पष्ट गोंधळ होता. ती रोशनीला फारशी ओळखत नव्हती. फक्त काही वेळा भेट झाली होती आणि तिच्या खाजगी भावना जाणून घेण्याचा विचारही तिला अस्वस्थ करत होता. मी हे कसं करू शकते? अविकाने पुन्हा विचारलं. मी रोशनीला अजिबात ओळखत नाही. फक्त थोडंसं बोलणं झालंय. अशा वैयक्तिक गोष्टी मी कशा विचारू शकते? अविकाच्या मनात विचारांचा कल्लोळ सुरू झाला होता. ध्रुवला रोशनीच्या भावना इतकं का जाणून घ्यायच्या होत्या? त्यांच्यामध्ये काय सुरू होतं आणि त्याने सगळ्यात तिला का निवडलं? ध्रुव, अविकाने अनोख्या सुरात म्हटलं, मी तिची इतकी चांगली मैत्रीण नाहीये की अशा वैयक्तिक प्रश्न विचारू, आणि आता मी कॉलेजलाही जात नाहीये, तिने त्याला सांगितलं. मला माहीत आहे, ध्रुव म्हणाला आणि हसला. कदाचित मी नीट सांगू शकलो नाही. बघ, जर तिला खरंच माझ्याबद्दल काही वाटत असेल तर ती जाणून घ्यायला उत्सुक असेल की मी काय करतो, कुणासोबत बाहेर जातो वगैरे ना? त्याने विचारलं आणि अविकाने हळूहळू मान हलवली. पण तिला वाटत होतं की ही कल्पना चुकीच्या दिशेने जात आहे. तर जर आपण तिला काहीतरी कारण दिलं की ती माझ्याबद्दल विचार करेल, तर कदाचित आपल्याला कळेल की तिला काय वाटतं, तो म्हणाला. आणि आपल्याला या शब्दावर अविकाच्या मनात धोक्याची घंटा वाजू लागते. हे बघ, जर आपण दाखवलं की तू आणि मी एकमेकांमध्ये इंटरेस्टेड आहोत, तर कदाचित तिच्या मनात मत्सर निर्माण होईल आणि तिच्या खऱ्या भावना समोर येतील, त्याने सुचवलं. अविका त्या कल्पनेने हादरली आणि तिच्या चेहऱ्यावर ते स्पष्ट दिसलं, कारण ध्रुवही थोडासा चिंतेत होता. तो काय बोलतोय? ही तर सर्वात मूर्ख कल्पना होती जी तिने ऐकली होती.
ठीक आहे. तिच्या बहिणीपासून तिला अजूनही वेड्या कल्पना ऐकायला मिळत असत, पण त्या अजून शाळेत होत्या, त्यामुळे त्यांचे विचार आणि वास्तव यामध्ये खूप फरक होता. पण ध्रुव तर परिपक्व मुलगा होता. त्याने त्याचे दुष्परिणाम का नाही विचारले? आणि रोशनीचं काय? जर तिला हे समजलं तर? आणि त्याचे पालक? आणि सगळ्यात वाईट म्हणजे आर्यन? तिच्या मनात ते नाव येताच तिने विचार बंद केले. ती कधीच हे मान्य करणार नव्हती. ध्रुव, मी, ती बोलायला लागली, पण तिने पाहिलं त्याने हात वर केला. समजलं मला. जर तू नाटक करायला तयार नसशील तर चालेल, त्याने सुस्कारा टाकत म्हटलं. ही कल्पना मूर्खपणाचीच आहे, त्याने कबूल केलं आणि अविकाने मनात सुटकेचा श्वास घेतला. पण मग त्याचे पुढचे शब्द तिला पुन्हा अस्वस्थ करून गेले. पण तू फक्त मी काही बोललो तर त्याला विरोध करू नकोस, तो म्हणाला. म्हणजे? अविकाने घाबरत विचारलं. म्हणजे मी जे काही रोशनीसमोर दाखवेन ते फक्त तू त्याला साथ दे, त्याने आशेने म्हटलं. अविकाने त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावरची आशा पाहून तिला काय म्हणावं तेच समजेनासं झालं. तिला नकार देताना तो दुखावला जाणार याची जाणीव होती, पण तिला हे सगळं अजिबात नको होतं. ध्रुव, मला तुझी मदत नक्कीच करायला आवडेल, पण हे सगळं तुलाच अडचणीत टाकेल, अविकाने शांतपणे सांगितलं. माझ्या मते तू तिला थेट विचार. हे सगळं खूप अवघड होईल, ती म्हणाली. म्हणजे ती तिच्या खऱ्या भावना लपवू शकते आणि मला नकार देऊ शकते कोणत्याही कारणाने, किंवा फक्त कारण तिला वाटतं मी तिच्याबद्दल खरा नाही, ध्रुव निराश होऊन म्हणाला. अविकाने ओठ चावले. ती कशी मदत करू शकते याचं तिला कळतच नव्हतं. रोशनीला मत्सर वाटेल म्हणून काही दाखवलं तर त्यावरून काही निष्कर्ष निघेल याची खात्री नव्हती. तिच्या आतल्या प्रत्येक जाणीवेला वाटत होतं की तिने हे नाकारावं. तिला माहीत होतं पुन्हा एकदा गुंतागुंतीच्या गोष्टीत अडकणार होती. ती अशा गोष्टीत आधीही पडली होती आणि आता पुन्हा. अर्ध्या तासानं दोघं कॅफेतून बाहेर आले. अविका जीपमध्ये डोकं हातात धरून बसली होती, तर ध्रुव मात्र खुशीत दिसत होता. शेवटी त्यांनी हे मान्य केलं की अविका आधी प्रयत्न करेल रोशनीकडून काही संकेत मिळवण्याचा, आणि जर तसं काही नाही घडलं तर मग ध्रुवने सुचवलेली योजना वापरण्यात येईल. अविकाला याचा पश्चाताप होणार होता, तिला माहिती होतं. पण आता काहीही करून तिचं ठाकूर कुटुंबाच्या प्रकरणांपासून दूर राहण्याचं स्वप्न संपलं होतं. आणखीही खूप काही होणार होतं आणि ती मनात प्रार्थना करत होती की जर आर्यनला या गोष्टीचं कधी समजलं तर तो हे समजून घेईल की तिला काहीच हातात नव्हतं आणि सध्या तरी तिला विचार करणंही नको वाटत होतं. ध्रुवचं मत काय इतकं प्रभावी वाटत होतं? असं काय होतं त्याच्या बोलण्यात की तिला वाटत होतं ती आपली स्थिरता गमावत आहे. उत्तरं शोधण्याचा ती प्रयत्न करत होती, पण कुठलीच स्पष्टता मिळत नव्हती. खरं तर ती अजूनही या सगळ्याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करत होती. तशीच विचारात गुंतून उभी असताना एक अस्वस्थतेची लाट तिच्या मनावर आली. असं वाटत होतं जसं कोणी तिचं ऐकतच नव्हतं. ना तिचे विचार, ना भावना, ना इच्छा, सगळं जणू तिच्या हातातून निसटून चाललं होतं.
ती स्वतःच्या आयुष्यात एक प्रेक्षक झाली होती. पण कशासाठी? अविकाने मनात विचार केला, कशासाठी प्रयत्न करायचा जेव्हा कोणीच ऐकून घ्यायला तयार नाही. तिच्या मनात एका उदासीनतेची भावना निर्माण झाली, जणू तिला सगळं आयुष्य जसंच्या तसं स्वीकारावं लागेल, कारण तिच्या भावना किंवा निर्णय यांचा काही परिणामच होत नव्हता. तिने एक दीर्घ सुस्कारा टाकला आणि खांदे खाली झुकवले, अनिश्चिततेचं ओझं मनावर घेत. रोशनीचा कटाक्ष खिडकीबाहेर गेला आणि तिचं हृदय धडधडलं. ध्रुवची कार त्यांच्या दारात येत होती. ती मिहिकासोबत घरी परतली होती, नोट सुधार घेण्याच्या निमित्ताने. पण खरा हेतू होता ध्रुव किंवा अविकाची वाट पाहणं, आणि नियतीने दोघेही एकत्र परतले होते. गेल्या काही दिवसांपासून तिच्या मनात तयार होणारी अस्वस्थता आता एका असुरक्षिततेच्या भावनेत बदलली होती. ध्रुवने अविकाला घरी का आणलं? ते दोघं काय बोलत होते? रोशनीच्या मनात शंभर प्रश्न फिरू लागले. तिला असं वाटू लागलं की ती एक बाहेरची व्यक्ती आहे, जिच्यासमोर ध्रुव आणि अविकामधला एक क्षण फुलत होता. तीन वर्ष झाली होती. ध्रुव तिच्या मागे लागलेला होता की त्याच्या भावना खऱ्या आहेत हे सिद्ध करून द्यावं, आणि तिने प्रत्येक वेळेस त्याला झिडकारलं होतं. तरी तिला त्याचं लक्ष आवडायचं. हो, तिला ध्रुव आवडायचा. कधीतरी तीही त्याच्याकडे आकर्षित झाली होती, पण तिला नेहमी एक गंभीर परिपक्व मुलगा हवा होता आणि ध्रुव तसाच मुडी नव्हता. तो गमतीशीर, थोडा आळशी होता. अगदी त्याचा स्वतःचा बिझनेस सुरळीत चालला तरी, पण तिने कधी त्याला दुसऱ्या कोणासोबत पाहिलं नव्हतं आणि ना तिला कधी वाटलं होतं की तो आपलं लक्ष दुसरीकडे वळवेल. आणि आता तर तो अगदी तसंच करत होता. तिने काय अपेक्षा केली होती की तो आयुष्यभर तिच्या सिग्नलची वाट बघत बसेल? तो सत्तावीस वर्षांचा होता. कधीतरी त्याला तिच्या खेळाचा कंटाळा येणारच आणि तो दुसरी कोणीतरी शोधणार. पण अविका, तिला आठवडा झाला होता इथे आणि तो आधीच तिला शाळेत सोडायला आणि आणायला जात होता. ती मिहिकासोबत होती जेव्हा ध्रुवने कॉलेजच्या गेटवरून फोन केला होता आणि तिने त्याच्या प्रत्येक शब्दावर कान दिला होता. त्याने रोशनीबद्दल काही विचारलंही नव्हतं. उलट त्याला फक्त मिहिका अविकासोबत आहे का हे विचारायचं होतं. आणि जेव्हा मिहिकाने हसत सांगितलं की अविका आता कॉलेजमध्ये येत नाही तर शाळेत इंटर्नशिप करते, तेव्हा त्याचा सूर अचानक उदास झाला होता. रोशनीला ते आवडलं नव्हतं का ते ती सांगू शकली नाही, पण तिला आतून एक विचित्र भीती वाटली होती. आणि जेव्हा मिहिकाने तिची गंमत केली तेव्हा तिचा मूड आणखी बिघडला. अविका खूप गोड मुलगी होती. खरं तर रोशनीला ती आवडायची. शांत, गंभीर आणि परिपक्व. जर कोणी विचारलं असतं तर ती थोडी संकोची वाटली असती, पण तिच्यामध्ये एक प्रकारचा प्रामाणिकपणा होता जे रोशनीला खूप भावलं होतं. तिला अविकाबद्दल फारसं माहिती नव्हती, पण जे काही पाहिलं होतं त्यावरून तिला असं वाटलं होतं की अविका जणू एखाद्या ओझ्याखाली जगते आहे.
आणि हे पाहून रोशनी विचार करू लागली की अविकासारख्या वयाच्या मुलीला असं ओझं का वाटावं. वयाने जास्त मोठी नव्हती, पण बोलण्यातून ती अनुभवी वाटायची. समजूतदार आणि तरीही निरागस, नाजूक. अगदी योग्य शब्द म्हणजे नाजूक. जणू कधीही तुटून पडेल. अशी मुलगी ध्रुवला आवडेल, इतकी की तिच्याशी लग्नाचंही सुचवेल, की म्हणूनच तो तिला भेटण्यासाठी धडपडतोय. रोशनीला खात्री नव्हती आणि ती जाणून होती की कोणताही निष्कर्ष घाईने लावणं योग्य ठरणार नव्हतं. कदाचित ध्रुव फक्त चांगल्या होस्टसारखा वागत असावा किंवा काकूंनीच त्याला सांगितलं असावं की आज अविकाचा पहिला दिवस आहे म्हणून सोडायला जा. पण आता सहा वाजले होते. ती अजूनही शाळेत थांबलेली असती का? मग ती कुठे गेली? ध्रुव तिच्यासोबत होता का? रोशनीने तिचे ओठ चावले आणि खिडकीबाहेर दोघांना मुख्य दरवाजाकडे जाताना पाहिलं. कसल्या विचारात इतकी हरवून गेली आहेस? मिहिकाने विचारलं. तिच्या आवाजाने रोशनी विचारांतून बाहेर आली. काही नाही, ती म्हणाली आणि खिडकीतून सरळ झाली. मग ओठ का चावत होतीस? जणू दिवसभर काही खाल्लं नाहीस? मिहिकाने पुन्हा विचारलं. रोशनीने तिच्याकडे रागाने पाहिलं. मिहिका गोड होती, पण कधीकधी ती खूप चिडवायची, अगदी ध्रुवपेक्षाही जास्त. माझ्या लक्षात येत नाही, रोशनी थोड्या गंभीर आवाजात म्हणाली. फक्त तुलाच अशा विचित्र गोष्टी कशा सुचतात? तिने हात छातीपुढे क्रॉस करून विचारलं. कारण आपण दोघींपैकी मीच हुशार आहे, मिहिका हसत म्हणाली. ध्रुव परत आला वाटतं. तुला कसं कळालं? रोशनीने चिडून विचारलं. मला त्याच्या जीपचा आवाज ओळखतो, मिहिका म्हणाली, जणू ती आपल्या पुस्तकांची रचना करत असल्यासारखी दाखवत होती. मी इथेच राहते, लक्षात आहे ना? हो, आठवतंय, रोशनीने त्रासिकपणे उत्तर दिलं. तू आज दुपारपासून फार विचित्र मूडमध्ये आहेस, मिहिकाने म्हटलं. काही कारण आहे का? नाही, रोशनी थोड्याशा उंच आवाजात म्हणाली. मिहिकाने तिच्या डोळ्यात पाहिलं. ती रोशनीला फार चांगलं ओळखायची. ते दोघी शाळेपासून एकमेकींच्या मैत्रिणी होत्या आणि त्यांनी फारच कमी वेळा एकमेकींपासून काही लपवलं होतं. पण आज दुपारी ध्रुवशी बोलल्यानंतरपासून रोशनी थोडी विचलित आणि चिडचिडीत वाटत होती. ती पुन्हा एकदा ध्रुवबद्दल छेडली म्हणून. नेहमीच असं व्हायचं आणि रोशनी त्याकडे दुर्लक्ष करायची. पण आता? आणि मग मिहिकाला समजायला लागलं. हो, नक्कीच. मिहिकाला खात्री वाटली की रोशनीला ध्रुवने अविकाबद्दल विचारलं ते आवडलं नव्हतं. का बरं? ती तर ध्रुवला द्वेष करत होती ना? तिचं नेहमीचं म्हणणं असायचं की तिला तो आवडत नाही. ती तर त्याच्याशी नीटसं बोलतही नव्हती, कायम उद्धटपणे किंवा टोमणे मारत. आणि ध्रुवने ते सहजपणे घेतलं म्हणून मीही काही फारसं गांभीर्याने घेत नव्हते. अन्यथा कोणी तिच्या भावांशी अशा पद्धतीने वागलं असतं तर ती त्या व्यक्तीचा चुकूनही जीव घेऊनच थांबली असते.
ते दोघं आर्यन आणि ध्रुव तिला नेहमी लाड करत आणि तिनेही त्यांचं नेहमी रक्षण केलं होतं. ती फार निष्ठावान होती. मग आता रोशनीला ध्रुव आणि अविकामधला संबंध का खटकत होता? आणि मिहिकाला खात्री होती ध्रुव आणि अविकामध्ये काहीच नव्हतं, कारण अविका अशा प्रकारची मुलगीच नव्हती की ध्रुवला आकर्षित करेल. तिला पूर्ण खात्री होती. काय लपवत आहेस? मिहिकाने विचारलं. काही लपवत नाहीये मी, रोशनी वैतागून म्हणाली. तिला मिहिकाचा हा हट्ट त्रासदायक वाटत होता, कारण एकदा काही गोष्ट मिहिकाच्या मनात आली की ती तिचं उत्तर मिळवायच्या शिवाय थांबतच नसे. आणि आता रोशनी आशा करत होती की मिहिकाला आपल्या मूळ मागचं खरं कारण समजलेलं नसेल. खोटं बोलू नकोस, मिहिका कमरवर हात ठेवत ठामपणे म्हणाली. माझं ठाम मत आहे की काहीतरी तुला त्रास देत आहे दुपारपासून. आता सगळं सांगून टाक, ती ठामपणे म्हणाली. तुला इतकंच कळायचंय ना, तर तुझ्या त्या काही कामाचं नसलेल्या भावालाच विचार ना, रोशनी चिडून म्हणाली आणि नंतर नकळत तोंडावर हात मारला. तिला मिहिकाला हे सगळं सांगायचं नव्हतं. जर ध्रुव आणि अविका यांच्यात काहीच नसतं तर मिहिका तिला किती चिडवले असते. आणि कोण जाणे, कदाचित ती जाऊन ध्रुवलाच सगळं सांगेल आणि त्याला रोशनीच्या भावना कळाल्या असत्या. धत्तेरीकर, तुला जडतंय का? मिहिकाने आश्चर्याने विचारलं. मला त्याचा हेवा का वाटावा? रोशनीने उत्तर दिलं. नाही ग, ध्रुवचा नाही, अविकाचा, मिहिका म्हणाली आणि रोशनीच्या चेहऱ्यावर जेवढं आश्चर्य आणि भीती दिसली ते पाहून ती खदखदून हसली. म्हणजे तिचे विचार बरोबर ठरले होते आणि तिला हे फार आवडलं. पण याचा अर्थ असाही होता की रोशनी इतके दिवस दाखवून देत होती की तिला ध्रुवमध्ये रस नाही, पण खरी भावना वेगळी होती आणि सगळं बदललं होतं, कारण ध्रुव दुसऱ्या मुलीकडे वळलेला दिसत होता. खरं तर असं काही झालं नव्हतं, पण थांब, ध्रुवला हे सगळं ठाऊक होतं का की हे सगळं फक्त योगायोग होता? ती नंतर विचार करेल. आता महत्त्वाचं म्हणजे रोशनी अडकली होती. तुला त्याच्यात खरंच इंटरेस्ट आहे ग? तू फारच वाईट आहेस, मिहिका हसत म्हणाली. तुला तो आवडतोय, ती म्हणाली आणि बिछाण्यावर झोपून खळखळून हसायला लागली. देवा, हे मिस प्रीम अँड पॉवर माझ्या हसवणाऱ्या, काहीतरी खोड्या करणाऱ्या भावावर फिदा झाली आहे. ती अजून जोरात हसली. हे काही हास्याचं कारण नाही, रोशनीने हात घट्ट आवडत म्हणाली. आहे ग, मिहिका अजूनही हसत म्हणाली. तुला अविकाचा हेवा वाटतोय? ती हसता हसता म्हणाली. बिचारी मुलगी, जर तिला माहीत पडलं की तू तिच्याबद्दल काय वाटून घेतेस तर ती बेशुद्ध पडेल. तीच बिचारी मुलगी तुमच्या सोंगट्या भावाच्या जीपमध्ये दहा मिनिटांपूर्वी इथे आली आहे, रोशनीने प्रत्युत्तर दिलं आणि हात छातीवर घालून बसली. मग काय झालं? मिहिका म्हणाली आणि सरळ झाली, अजूनही मोठं हसत. माझ्या मोठ्या भावाने तिला घरी सोडलं फक्त त्या दिवशी जेव्हा ती बस स्टॉपवर उभी होती. काही मोठं कारण नाही, पण तुझ्यासाठी मोठं कारण वाटतंय.
काय म्हणतेस? मिहिका म्हणाली. सतत तू म्हणतेस की तुला ध्रुवचा आणि त्याच्या आयुष्याच्या दृष्टिकोनाचा तिटकारा आहे, मग आज अचानक तुझ्या मनात जळजळ का? तिने मिश्किल डोळे मिचकावत विचारलं. मला जावं लागेल, रोशनी चिडून म्हणाली. तुझ्या आणि तुझ्या भावाच्या मध्ये राहून मी वेडी होईन. तिने आपली बॅग उचलली. थांब. मिहिका बेडवरून उठली आणि रोशनीसमोर उभी राहिली. मला माहीत आहे की ध्रुवमध्ये काही कमतरता आहे, ती गंभीरपणे म्हणाली. आणि तुझे टोमणे मी कधीमधी सहन करते, पण मला माहीत आहे की त्याच्यामध्ये अनेक चांगले गुणही आहेत. तो खूप सभ्य मुलगा आहे आणि त्याचं डोकं आणि मन दोन्ही योग्य ठिकाणी आहेत. मला तुझं त्याच्यावर नापसंतीचं कारण कळत नाही, पण मला आता असं वाटतंय की तू फसवत होतीस. ती रोशनीच्या डोळ्यात बघत म्हणाली. जर तू इतके महिने माझ्या भावाला मुद्दाम त्रास दिलास, त्याच्यावर चिडचिड केलीस आणि आतून त्याच्यावर प्रेम करत राहिलीस, तर मी आता हे सहन करणार नाही. तुझ्या आणि त्याच्या भल्यासाठी निर्णय घे. मला तुमच्यापैकी कोणालाही दुखावलेलं बघायचं नाही आहे. तो माझा भाऊ आहे आणि तू माझी मैत्रीण. मला माझ्या निष्ठा ठरवायला लावू नकोस. जर तो तुला आवडत असेल तर त्याला ते सांग. तो किती दिवस तुझ्या उत्तराची वाट पाहत राहील? आणि जर त्याला कोणी दुसरी आवडली जी त्याचं खरं कौतुक करेल, तर मी त्याच्याच पाठीशी उभी राहीन. आणि जिथवर अविकाचा प्रश्न आहे तर ती इथे पाहुणी आहे आणि गेल्या आठवड्याभरात तिने माझ्या हृदयात एक खास जागा मिळवली आहे. ती खूप गोड मुलगी आहे आणि जर मी तिला योग्य ओळखलं असेल तर ती स्वतःच्या भावना नीट बोलून सांगू शकत नाही. त्यामुळे तिच्याबद्दल काही गैरसमज करून घेऊ नकोस. गरज भासल्यास मी तिचं रक्षण करेन, मिहिकाने स्पष्टपणे सांगितलं आणि रोशनीने सगळं ऐकून घेण्याचा प्रयत्न केला. रोशनीने मिहिकाचा हा चेहरा कधीच पाहिला नव्हता. ती या मूडमध्ये कधीमधी असते हे तिला माहिती होतं, पण इतकी ती कधीच झालेली नव्हती. तिच्या बोलण्यात जितकी स्पष्टता होती तितकीच तिच्या मनातली भावना ठाम होती. ती तिच्या भावाने जो निर्णय घेतला त्याला संपूर्ण साथ देणार होती आणि गरज पडली तर अविकासाठीही उभी राहणार होती. हीच ती मिहिकाची बाजू होती जी रोशनीला नेहमी आवडायची. ती कमालीची निष्ठावान होती आणि आत्ता ती रोशनीला स्पष्ट होण्यासाठी सांगत होती, जेणेकरून ना तिचं ना ध्रुवचं काही नुकसान होईल. पण रोशनीला अजूनही खात्री नव्हती. तिला तिच्या आयुष्यात ज्या गोष्टी हव्या होत्या त्या ध्रुवमध्ये तिला सापडतील का? तो तिला हव्या असलेल्या प्रत्येक गोष्टी देऊ शकेल का? ती अजून लहान होती. तिला अजून आयुष्य अनुभवायचं होतं स्वतंत्रपणे. आणि ध्रुव इतका काळ थांबेल का तिच्यासाठी? हे सगळं जाणून घेण्यासाठी तिला स्वतःला विचारावं लागणार होतं. हीच ती व्यक्ती आहे का जिला मी आयुष्यभरासाठी निवडू इच्छिते? ती फक्त टाइमपास किंवा उथळ नात्यांवर विश्वास ठेवणारी नव्हती. एकदा प्रेमात बांधली गेली की मग तिला दुसऱ्या कोणाचीच गरज भासणार नव्हती. त्यामुळे तिला ठाम असावं लागणार होतं की हाच तिचा मार्ग आहे. तिने एक दीर्घ श्वास घेतला. मिहिका, मी तुझं म्हणणं समजते, रोशनी गंभीरपणे म्हणाली. माझं ध्रुवबद्दलचं मत अजून स्पष्ट नाही आहे.
खरं सांगायचं तर, ती खांदे उडवत म्हणाली, पण तुझं म्हणणं बरोबर आहे. मला बाजू निवडावी लागेल आणि एकदा निर्णय घेतला की मग त्याच्याशी शांततेने जुळवून घ्यावं लागेल. ती हलकीशी हसली आणि म्हणाली, आणि मी तुला कधीच दोष देणार नाही. तू माझी बेस्ट फ्रेंड आहेस. त्यावर त्यांनी एकमेकांना मिठी मारली. मिहिकाला हायसं वाटलं. रोशनीने तिच्या बोलण्याचा काही वेगळा अर्थ काढलेला नव्हता आणि खरं तर तिच्या भावाचा आणि तिच्या बेस्ट फ्रेंडचं काहीतरी जमलं तर तीच सर्वात जास्त आनंदी होणार होती. पण एकच गोष्ट तिच्या मनात सलत होती. कदाचित रोशनीच्या आधीच्या वागण्यामुळे ध्रुवने पुढे जाण्याचा निर्णय घेतलेला असेल तर? आणि मग त्यात अविकाचं मत काय होतं? तिने एक खोल श्वास घेतला. तिला आशा होती की सगळं लवकरच जागच्या जागी बसेल. गैरसमज आणि अपुरा संवाद ही अशी अडथळ्यांची भिंत असते की ती अनेकदा नात्यांमध्ये कायमचं अंतर निर्माण करू शकते. आता रोशनी अशाच एका कठीण परीक्षेला सामोरी जाणार होती, जिथे तिचं कौशल्य, तिची समज आणि तिचा संयम तपासला जाणार होता. तिचं मन ध्रुव आणि अविकाच्या संवादाकडे पाहताना विचारांनी अस्वस्थ झालं होतं. तिला काय चाललं आहे हे जाणून घ्यायचं होतं, पण त्याचवेळी तिला दुःख होईल याची भीतीही वाटत होती. ही अनिश्चितता तिचा श्वास घेणंही कठीण करत होती. रोशनी या सगळ्या गैरसमजांच्या आणि भावनिक गोंधळांच्या वावटळीतून बाहेर पडू शकेल का? का ती काहीतरी मौल्यवान गमावून बसेल तेही कळण्याआधीच? सगळं काही धोक्याच्या टोकावर होतं. एक चुकीचं पाऊल, एक चुकीचं समजलेलं वाक्य, एक चुकीचा निष्कर्ष, हे सगळं नातं कायमचं तोडू शकतं. ती जे गमावू शकते त्याची कल्पना करताच रोशनीचं मन कळवळून गेलं. एका अशा गोष्टीसाठी ती अस्वस्थ झाली होती जी तिने स्वतःलाही अजून कबूल केलेली नव्हती. ती आयुष्याच्या एका वळणावर उभी होती जिथून कुठल्या वाटेने जायचं हे तिला ठरवायचं होतं. पुढची वाट धूसर होती, पण एक गोष्ट मात्र स्पष्ट होती. तिचं पुढचं प्रत्येक पाऊल तिच्या नात्याचं आणि भविष्यातल्या निर्णयांचं ठरवणार आहे. दुसरीकडे मिहिका ध्रुवच्या दरवाजाबाहेर उभी होती, हात उचलून दरवाजावर टकटक करण्याच्या तयारीत. तिने खोल श्वास घेतला. मनातल्या विचारांना सावरत तिने हलक्याच टकटक केलं. या, असं आतून उत्तर मिळाल्यावर तिने दरवाजाचा हँडल वळवला आणि आत शिरली. तिची नजर खोलीत फिरली. रोशनीच्या निघून गेल्यानंतर तिच्या मनात उठलेल्या प्रश्नांची उत्तरं ती शोधत होती. ध्रुव पुस्तकावरून डोकं वर करत तिला पाहिलं. चेहऱ्यावर हलकीशी कुतूहलाची छाया होती. मिहिकाची नजर त्याच्या नजरेला भिडली. तिच्या मनात शंभर प्रश्न थैमान घालू लागले. ध्रुव काय करत होता? अविकामधलं त्याचं अचानक वाढलेलं लक्ष तिला खटकत होतं. काहीतरी बरोबर वाटत नव्हतं, विशेषतः त्याने रोशनीबद्दल केलेल्या कबुलीनंतर. त्याने स्पष्ट सांगितलं होतं की तो रोशनीशिवाय कोणाशीच स्वतःला जोडू पाहू शकत नाही, की तीच त्याची एकमेव आहे. मग आता काय बदललं होतं? रोशनीशी झालेल्या संभाषणानंतर मिहिकाच्या मनात शंका अधिकच वाढल्या होत्या. रोशनीने जरी धीराचा मुखवटा लावला असला तरी मिहिका तिला खूप चांगलं ओळखत होती. तिच्या आतल्या अस्थिरतेचा तिला स्पष्ट अंदाज आला होता. आता तिला खात्री हवी होती. ध्रुव खरंच काय विचार करत होता हे जाणून घ्यायचं होतं. ती एक पाऊल पुढे आली. आवाज अगदी मंद ठेवत म्हणाली, ध्रुव, आपल्याला थोडं बोलता येईल का? तिचे शब्द हवेत अडकले त्याच्या उत्तराची वाट पाहत. अगं मिहिका, ध्रुव म्हणाला त्याच्या लॅपटॉपवरून डोकं वर करत. माझ्या साध्याशा खोलीत तू? हे काय विशेष कारण आहे? तो थोडा हसत म्हणाला. अरे काही नाही रे भाऊ, मिहिका म्हणाली खुर्चीत येऊन बसत. पण तुला कायमच विनोद सुचतोय असं का रे? ती म्हणाली. विषयाला कुठून सुरुवात करावी हे तिचं तिलाच समजत नव्हतं. अरे वा, ध्रुव म्हणाला लॅपटॉपची स्क्रीन बंद करत पूर्ण लक्ष तिच्याकडे वळवत. तू तर अगदी हॅप्पीलँडवरून आलेली नाहीयेस असं वाटतंय, तो थोडा हलक्याच सुरात म्हणाला. काय झालंय? काय त्रास देतंय? तूच, मिहिका सांचक सुरात म्हणाली. मी? ध्रुव चकित होऊन म्हणाला. मी काय केलं हे तुलाच माहिती असायला हवं, मिहिका म्हणाली. अचानक आमच्या घराच्या पाहुणीबद्दल इतकं लक्ष दाखवायचं कारण काय? ती थेट विचारत होती. ध्रुवने त्याचा भुवयांखाली डोळे करीत तिला पाहिलं. ती असा प्रश्न का विचारत होती? अविकाने काही सांगितलं का? त्याला आशा होती की तसं काही नसेल. असं काही नाहीये, ध्रुव म्हणाला. पण तू असं का विचारते आहेस? तो विचारपूस करत बोलला. कारण, मिहिका म्हणाली, माझ्या मते ती तुझ्या टाईपची नाही आणि तू तर कायम रोशनीच्या प्रेमात होतात. तिच्या आकर्षणाच्या ब्रँडचा तू फॅन होतास. काहीतरी का होईना, ती डोळे फिरवत म्हणाली. पण आज तू मुद्दाम तिच्यासाठी फोन केला आणि तिला घरीसुद्धा पोहोचवलंस म्हणे. म्हणूनच मला थोडी काळजी वाटते रे बंधू माझ्या, ती ठामपणे म्हणाली. ध्रुव शांतपणे ऐकत होता आणि मग तो हळूहळू उठून खिडकीजवळ जाऊन उभा राहिला. त्याने मिहिकाला सगळं सांगावं का की ते सगळं स्वतःपर्यंतच ठेवावं? त्याला कळत नव्हतं की मिहिका त्याच्या निर्णयाशी सहमत होईल की नाही आणि सध्या तो खूप गोंधळलेला होता. पण त्याला तिच्याशी खोटं बोलायचं नव्हतं. ती जरी त्याच्यापेक्षा लहान असली तरी ती अफाट हुशार होती आणि एकदा काही शंका मनात आली की ती सुटेपर्यंत ती चैनात बसत नसे. जर तिला किंचितसं जरी जाणवलं की ध्रुव काहीतरी लपवतोय तर ती त्याला चैनाने जगू देणार नव्हती. एकमेव व्यक्ती ज्याच्यावर तिचं असं प्रश्नावली करणं चालत नव्हतं तो म्हणजे आर्यन. देव जाणे तो कसा निभावत होता तिच्याशी. काहीच काळजी करण्यासारखं नाहीये निया, तो प्रेमाने म्हणाला. त्याने तिला नेहमी प्रेमाने निया म्हणायची सवय होती. इथं काहीच असं घडत नाहीये की तुझ्या सुंदर डोक्याला त्रास द्यावा, तो म्हणाला. तू बरोबर ओळखलंस. मी अजूनही रोशनीच्या त्या खास मोहक अंदाजाचा फॅन आहे आणि माझ्या भावना कुठेही बदलल्या नाहीत, तो गंभीरपणे म्हणाला आणि मग मिहिकाकडे पाहिलं, जी विचारमग्न नजरेने त्याच्याकडे पाहत होती. पण तरीही असं वाटतंय की तू सगळं सांगितलं नाहीस, ती म्हणाली आणि भुवया उंचावून त्याच्याकडे पाहिलं.
तुला सांगितलं की तुझ्या शंकेला काही आधार नाहीये असं म्हणालो तरी तू इथून जाणार नाहीस, ध्रुव म्हणाला आणि थोडं हसला. बरोबरच आहे, मिहिका म्हणाली. मी इतक्या सहजासहजी मागे हटत नाही. बघ भाऊ, मला माहिती नाही तू काय करत आहेस, पण मी नेहमीच असं मानत आले की त्या तुझ्या सगळ्या विनोदांखाली खऱ्या अर्थाने तू रोशनीवर प्रेम करत होतास. आणि ज्या भावाला मी ओळखते तो एवढा सेन्सिटिव्ह आहे की तो कुणालाही मुद्दाम दुखावणार नाही, ती म्हणाली आणि त्याच्या शेजारी येऊन उभी राहिली. म्हणून मग मी ती रिट्स असो, अविका असो किंवा तू स्वतः, मला माहीत आहे तू कुणालाही जाणीवपूर्वक त्रास देणार नाहीस, पण तरीही माझ्या मनात हे सतत चालू आहे की काहीतरी गोंधळ आहे, ती म्हणाली. आह निया, ध्रुवने कुळकुळत म्हटलं. तुला माहिती आहे ना तू एक हाऊंड आहेस, तो हसत म्हणाला. आणि जेव्हा मिहिकाने तोंड वाकडं केलं तेव्हा तो पुन्हा हसला. मी अविकाला मदतीसाठी विचारलं रोशनीबाबत, तो शेवटी प्रामाणिकपणे म्हणाला. मिहिकाला क्षणभर वाटलं की तिचा भाऊ वेडाच झाला आहे. मदत? मिहिकाचा आवाज जवळजवळ किंचाळीत झाला. तिच्या डोळ्यात आश्चर्य आणि अविश्वास होता. अविकाकडून? तिने पुन्हा विचारलं. तिच्या बोलण्यात भरभरून शंका जाणवत होती. ध्रुवच्या मान हलवल्याने तिच्या काळजीला आणखी खतपाणी मिळालं. तिने डोकं हलवलं. तिचे लांब केस चेहऱ्यावर फिरू लागले. अगदी वेड लागलाय का तुला भाऊ? ती म्हणाली. शब्द तिच्या तोंडून झपाट्याने बाहेर पडत होते. अविकाकडे मदत मागण्याचं काय सुचलं तुला? ध्रुव काही बोलणारच होता तेवढ्यात तिने हात उंचावत त्याला थांबवलं. नाही, अजिबात उत्तर देऊ नकोस. यानंतर पुढे काय झालं ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.